राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय महाविद्यालयाच्या इमारतीचे बांधकाम वेळेत व गुणवत्तापूर्वक करा, अशा सूचना नामदार हसन मुश्रीफ यांनी दिल्या. आज कोल्हापूर येथील शेंडा पार्क येथे नियोजित जागाची पाहणी केली. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे 1100 बेडचे हॉस्पिटल कामाचा आढावा घेतला. यावेळी शासकीय महाविद्यालयाचे सर्व पदाधिकारी तसेच कर्मचारी व अधिकारी उपस्थित होते. यावेळी मुश्रीफ यांनी दर्जेदार काम करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या व लवकरात लवकर काम पूर्ण करून ह्या कोल्हापूरच्या 1100 बेडच्या सुशोभित हॉस्पिटल शासकीय महाविद्यालयाचे काम पूर्ण करावे, अशा सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. एकूण हे 600 कोटीचं काम असून यामध्ये 1100 बेडचं हॉस्पिटल होणार आहे.